नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या मक्याच्या शेतामध्ये आलो आहे आणि मागच्या एक व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं तुम्हाला की मी मक्यामध्ये आपल्याला भरपूरसं असं उत्पादन आणि कणसाची जाडी आणि दाण्याचं वजन कशा प्रकारे वाढेल ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि बघू शकता तुम्ही, आपण आपल्या मक्याला मागच्या एक 7 ते 8 दिवस पहिले खत टाकून ज्या टायमाला आपला एक जीप आणि तुरा सोबत निघत असताना आपण पहिले आपल्या मक्याला खत टाकून घेतलं होतं. तर बघू शकता तुम्ही, एक हित या इथून एक हित, तर त्यानंतर 4 बोट, पूर्ण एक हित 4 बोटाचं कणूस आपलं भरलेलं आहे. त्यासोबत दुसरं पण कणूस आपल्याला एक हिताच्यावरती एक हिताच्यावरती दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे. तर नियोजन असं आहे की तुम्हाला युरियाच्या 2 बॅगी घ्यायच्या आहे. युरियाच्या 2 बॅगी घेतल्याच्या एका एकरासाठी युरियाच्या 2 बॅगी घ्यायच्या आहे. त्यामध्ये आपल्याला 0-0-50 पोटॅश घ्यायचं आहे, प्लेन पोटॅश घ्यायचं आहे, मिक्स करून दोघी मिक्स करायचं व्यवस्थित आणि आपल्या मक्याला टाकून द्यायचं. पारंपरिक जर मक्का असेल तर 0-0-50 आपलं दाणेदार पोटॅश घेऊन घ्यायचं आहे. आणि जर आपल्याला ठिबक असेल, ठिबक जर असेल, पट्टा पद्धत मक्का असेल तर आपल्याला ते खत घेऊनसुद्धा आपल्याला एक परत ते खत टाकल्याच्या नंतर आपल्याला 10 ते 12 दिवसाच्या अंतरावर आपल्याला वॉटर सोल्युबल खत 0-0-50 घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा आपले सर्व प्रकारचे कंच आपले हे बघा मित्रांनो, साईज पण खूप अशी लांबसर झाले. हे एक हिताच्या वरती कणूस आहे, जवळपास दीड फूट, 1.25 फूट, 1.5 फूट, 1.25 फूट पूर्ण असे आपली बघू शकता तुम्ही. तर आपल्याला अशा प्रकारे एक नियोजन करून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होऊ शकते. तर मी एक मागच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे नियोजन तुम्हाला सांगितलंच होतं की अशा प्रकारे आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला पारंपरिक पद्धतीमध्ये 2 बॅग युरियाच्या, एक त्यामध्ये पोटॅश घ्यायचं आहे आपल्याला पावडर फॉर्ममधलं. आणि जर आपल्याला ठिबकची व्यवस्था असेल पट्टा पद्धतमधली तर आपल्याला ते वापरून त्यानंतर परत 10व्या दिवशी आपल्याला वॉटर सोल्युबल 0-0-50 हे ठिबकद्वारे सोडून घ्यायचं आहे मक्यासाठी. तर आपल्याला मक्यामध्ये एकरी 50 क्विंटल उत्पन्न निघालाच पाहिजे आणि निघणारच, हे एक माझा एक अनुभव आहे. तर मी एका एकरासाठी एवढं तुम्हाला सांगितलं आहे, तर एवढं नक्की करा तुम्ही, उत्पन्न 100% वाढ होणार तुमची. माझा वैयक्तिक अनुभव असून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.